आता सध्या आपण अ, अशा मंदिरामध्ये आहे आणि आपली अशी सायकल लावलेली आहे आणि हे मंदिराचं वातावरण आहे. तर आता बघू शकता. आणि मी चाललेलो आता मंदिराकडे. आपला जो की आता आराम आज इथंच करतो. आता अयोध्या आहे इथून शंभर किलोमीटर, लवकरच पोचू. मंदिराचा वरती जाण्याचा रस्ता. तर अ, <clears throat> इकडून मंदिराचा पूर्ण हा परिसर आहे, बघू शकता. समोर हनुमानजी, कारण की भरपूर दिवसापासून आपण यात्रा करतोय आणि मला एकच जे मंदिर आठवतं ते म्हणजे आपलं हनुमानजींचं मंदिर. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे मी ज्या मंदिरात जातो त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हनुमानजींचं मंदिरच आहेच. आता इकडं मंदिराचा हा पूर्ण परिसर आहे जे की, आणि आत्ता जो सध्या आपला मुक्काम होईल सध्या आपला इथंच होईल मंदिर परिसर पूर्ण. तर जे की इकडं आहे आपलं अ, बाण बागेश्वर महादेव मंदिर, जे की पहिल्यांदाच आपला ह्या मंदिरात चक्कर झालेला आहे, म्हणजे फर्स्ट टाईम आलेलं आहे मंदिरात. इकडं बघू शकता लाईट पण आली सत्ते आपण, कारण की महादेवाचे यात्रा करतोय बारा ज्योतिर्लिंग, सत्तेमध्ये लाईट पण आलेली आहे. आणि बघू शकता इकडं रा राधाकृष्ण भगवान आणि अजून इकडं अ, सीताराम भगवान, जे की आपलं अयोध्येमधलं अ, राम मंदिर. सध्या मी पण आता अयोध्यालाच चाललेलो आहे. इकडं पण आहे कार्तिकेयजी आणि इकडं गणेशजी. म्हणजे आता सध्या अ, गणेश उत्सव येणार आहे ना आपल्या सत्तावीस ऑक्टोबरपासून. तर इकडं पण आहे, अ, दुर्गा माताजी, म्हणजे जे की वैष्णोदेवी ते मंदिर इथं पण आहे. आणि मी सध्या आता अ, मंदिराच्या परिसरमध्ये आलेलो आहे. अ, दर्शन बिर्शन घेतलं आणि आता जो की आपला मुक्काम इथंच करू आपण. बाकी काय असेल ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. आता सध्या मी अ, इथं पूर्ण मंदिराचा तुम्हाला परिसर पूर्ण दाखवून देतो. हम्म. म्हणजे मी फर्स्ट टाईमच आपण असं ब्लॉगिंग पूर्ण करतच असतो, पण फर्स्ट टाईम तुम्हाला दाखवलं बा मंदिराचं सिस्टीम काय असते बा. काही काही मंदिरामध्ये कॅमेरे पण आहे. आता इथं कॅमेरे पण होते तरी पण मला कोणी हे केलं नाही. तरी पण इथं बघा महाविष्णू भगवान मंदिर, पण तिथं सीता अवतार मंदिर, अ, कर्म अवतार, हे सगळे देव धर्मांचे अवतार इथं सगळे टोटल. आणि इकडून जे की आपलं इथं हे सगळं वातावरण म्हणजे साईडने सगळं हेच दुकाने बिकाने सगळ्या काही.
सगळं म्हणजे वातावरण फर्स्ट आहे एवढं सांगतो. आणि काय असेल त्या दोन गोष्टी माझ्याकडून प्रत्येक व्हिडिओमध्ये चुकत असेल तर मला कमेंट करून पण सांगत जा का व्हिडिओ कसे वाटता काय. तर एवढं सांगतो आणि शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र. घाई गडबडमध्ये मला एक पाठीमागं हॉटेल दिसली, मग तिथं थांबलो. समोर आपली सायकल लावलेली आणि हा रोड जातोय जातोय अयोध्याला. तर मी ज्यावेळेस उत्तराखंडमध्ये होतो त्यावेळेस पाऊस म्हणजे नॉर्मलच चालू होता. ज्यावेळेस मी यू पी बॉर्डरवर एंट्री केली तर पाऊस एवढा भयान चालू झाला आहे, तर समजा अर्धा तास नसेल झाला, वीस मिनटं झाले तो कमीत कमी आता मला तर माहिती एक तास कमीत कमी चालेल पाऊस आता. तर एवढं सांगतो आणि संध्याकाळचं पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका. मी लवकरच आता महाराष्ट्रामध्ये येतोय. मित्रांनो खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे, फक्त चाळीस सेकंड जाऊन व्हिडिओ बघून घ्या. तर एका भावाचा मेसेज आला होता मला, जो की तो म्हणत होता, भाऊ तुझे पाय दुखत नाही का, तुला घरची आठवण येत नाही का, सगळं काही बघणार वरचा महादेव आहे माझा. तर एक विषय असा सांगायची गोष्ट आली की जो घोडा असतो तो घोड्याचा मालक म्हणतो त्याला का आणतो, तर तो घोडा पुढं त्याला जाऊन जिंकायचं असतं, त्यामुळं त्या घोड्याचा मालक त्याला हाणत असतो. त्यामुळं मग आपण एक घोडाचे, आपल्याला हाणणारा कोण आहे, फक्त वरचा महादेव. तर एवढंच सांगतो. आणि व्हिडिओ असं आहे की मी स्वतः मी पायंडल मारतोय, आम्हाला पुढं जाऊन जिंकायचं आहे, कुठंतरी मी हरत नाही आहे, जिंकतोय, तर म्हणून मी पायंडल मारून पुढं चालतोय. तर एवढं सांगतो, म्हणून तुम्हाला सांगत होतो चाळीस सेकंड जाऊन व्हिडिओ बघा. तर एवढं सांगतो आणि शेवटला कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय महाराष्ट्र.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावन वास असा.